घेऊन झाडू झाडत होते गाव, हाती घेऊन झाडू झाडत होते गाव. खरा संत होते डेबूजी त्याचे नाव. फाटक्या तुटक्या कपड्यात डोक्यावर गाडगे घेऊन, फाटक्या तुटक्या कपड्यात डोक्यावर गाडगं घेऊन समाजकार्य सुरू होतं हातावर भाकर खाऊन. कीर्तन भजन करत ते गावोगावी फिरत, कीर्तन भजन करत ते गावोगावी फिरत, स्वच्छतेचे महत्त्व जनतेला समजावत. थकत नव्हते जराही अनवाणी जरी फिरून, थकत नव्हते जराही अनवाणी फिरून, मधुर वाणीने सर्वांना घेतलं आपलंसं करून. अंधश्रद्धा निर्मूलनाचा घेतला होता ध्यास, अंधश्रद्धा निर्मूलनाचा घेतला होता ध्यास. मूर्तीत नसे देव म्हणे असतो माणसात, मूर्तीत नसे देव म्हणे असतो माणसात. स्वतः नाही शिकले पण चांगले होते तत्व, स्वतः नाही शिकले पण चांगले होते तत्व. प्रबोधनात सांगत असे ते शिक्षणाचे महत्त्व. जातानाही ते एक इतिहास घडवून गेले. मंदिर बांधू नका माझे ही शपथ देऊन गेले. जनसेवा हीच ईश्वर सेवा हाच संदेश देऊन गेले. आणि संत जगावेगळे माझे गाडगे बाबा होऊन गेले. संत जगावेगळे माझे गाडगे बाबा होऊन गेले.